भूमिका आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला तुमच्या समोर आणून दिलेली आहे आणि म्हणूनच आज कारखाने सुद्धा कुठेतरी ताळावर आल्यासारखं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दिसत आणि सुद्धा कारखान्यातले बरेचसे लिकेजेस आहेत. मी स्वतः ऊस दर नियंत्रण समितीवर आहे, तिथं सातत्यानं मी भूमिका मांडतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या भूमिकेतनं सुद्धा 2023-24च्या गाळपामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत, येणाऱ्या 24-25च्या गाळपामध्ये सुद्धा काही सुधारणा होऊन आपल्याला FRP नुसार जास्तीत जास्त दर कसा मिळेल ही भूमिका आम्ही शेतकरी चळवळीचा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूने घेतलेली आहे. भावांनो, आज बघितलं आपण रांझणी देवस्थानमध्ये इथं राहत असताना किंवा आपल्या या तालुक्याचे सगळे वेगवेगळ्या कामाचे प्रचाराचे नारळ इथं फुटत असताना सातत्यानं गेले 10 वर्षे झालं वेगवेगळ्या पद्धतीनं उजनीचं ज्यावेळेस पाणी कमी होईल त्यावेळेस या गावाला पाण्याची आज पिण्याची दुर्भिक्ष वाटायला लागले, पण या गावची शेती सुद्धा धोक्यात येत आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी सतीशराव असतील किंवा विजयराव असतील या दोघांनी माझ्याकडे सुद्धा तो विषय मांडलेला होता की इथं आपल्याला एक आपला बुडीत बंधाऱ्याची इथं आवश्यकता आहे. त्या पद्धतीनं आज आपण मला वाटतंय बाबाराजांनी सुद्धा आज ह्या बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीत या रांझणीतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करावी आणि खासदार साहेबांकडून एक आश्वासित या सगळ्या रांझणीकरांना द्यावं की पुढे भविष्यात लवकरात लवकर बुडीत बंधाऱ्याचं प्रपोजल आपण येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये नक्की आज मंजूर करून या रांझणी गावाच्या शेतीचा जो प्रश्न आहे तो पहिल्यांदा सुटला पाहिजे. हे सगळ्या जनतेने किंवा सगळ्या पुढाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेणं काळाची गरज आहे की आपण ज्या गावामध्ये येतो, ज्या देवस्थानमध्ये तिथनं सगळ्या कामाचा शुभशस्यग्रहण करतो, ते गावात जर आज उपेक्षित शेतीच्या पाण्यापासून जर वाट बघत असेल या पाण्यासाठी आणि धरण मात्र या गावच्या उशाला, अशी अवस्था असताना या गावासाठी सातत्यानं या बुडीत बंधाऱ्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावा हे सुद्धा मी गावकऱ्याच्या वतीनं सुद्धा मी आज बाबाराजांना सांगतोय, खासदार साहेबांबरोबर बोलून या बाबतीत सुद्धा आपल्याला सगळ्यांना या गावाला आश्वासन देऊन त्याची कार्याची पूर्तता करा ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आणि याच पद्धतीनं आपण खासदार साहेबांच्या कमळ या चिन्हावर त्या दिवशी ऑनलाईन बटन दाबून खासदार रणजितसिंह निंबाळकरांना जास्तीत जास्त मताने निवडून बहुमताने निवडून देण्याची भूमिका आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांची असली पाहिजे. आणि गावगाड्यात जाऊन जेवढ्या केंद्र शासनाच्या योजना आहेत, खासदार साहेबांनी केलेली काम आहेत, हे आवर्जून आपण गावगाड्यात जाऊन सगळ्यांनी सांगा. एवढंच मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.